नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हृत्समनो हिंदकेसरी बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच सेमी क्रमांक लागतो, तास लागतो, तसंच ह्यावेळीसुद्धा लागलेला आहे, असाच सेमी क्रमांक आहे. तर मित्रांनो, आज बकासूरचा पैरा आहे मैब्या. रुत्सम हिंदकेसरी जोडी बकासूर मैब्या गट क्रमांक 16मध्ये सुट्टा गट पास केला होता आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे जे जास्त वेळ बकासूरची कडेनेच गाडी लागत असते, अशीच आज पण मित्रांनो सेमीला कडेनेच गाडी लागलेली आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वर, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वर बकासूर आणि मैब्याची गाडी कडेने लागलेली आहे. त्यामुळे मला वाटतंय बकासूर डाव्या खांदीत झुपला जाणार, कारण की पहिला तास डाव्या साईडने आहे, म्हणून आपला बकासूर डाव्या खांदीच पळणार आणि मैब्या आतून पळणार उजव्या साईडने. म्हणजेच काय, आत मित्रांनो सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वर बकासूर मैब्याची गाडी लागलेली आहे. खूप दिवस बघतोय, 3-4 महिन्यापासून बघतोय आपण सेमीला बकासूरची गाडी कडेनेच येतोय, पण आपला बकासूर काही खचून जात नाही, नक्कीच सेमी पास करतो, फायनल पास करतो. असा हा आपला सर्वांचा लाडका देव बकासूर. धन्यवाद मित्रांनो.